या ठिकाणी शेतकऱ्यांचा विराट मोर्चा आपण समोर लाईव्ह बघतोय. या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे जी सक्तीची जी कर्ज वसुली आहे ती तात्काळ थांबवावी यासाठी शेतकऱ्यांनी, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विराट मोर्चा या ठिकाणी आपण तो लाईव्ह बघतोय.
एनडीसी बँकेनं एनडीसी बँकेने जो जुलमी कायदा चालू केलेला आहे एनडीसी बँकेने जो जुलमी कायदा चालू केलेला आहे त्या कायद्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं त्या कायद्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्यांचा लढा आहे. आणि राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांनी ओ टी एस केलं पाहिजे आणि व्याजाचं सवलती व्याजात सवलती न देता त्यांनी कर्जमाफीचा विषय घेतला पाहिजे. कारण शेतकरी हा गेल्या चार वर्षापासून निसर्गाच्या सानिध्यात आहे. निसर्ग काय निसर्गानं काय केलंय हे जर बँकेला कोणाला जर माहिती हवी असेल तर त्यांनी कलेक्टर साहेबांकडून त्याची पूर्तता माहिती घ्यावी आणि मग त्यांनी बाकीच्या गोष्टींची हे करावं. तर त्यासाठी आम्ही आज हा विराट मोर्चा कलेक्टर कार्यालयावरती काढले आम्ही आज हा विराट मोर्चा कलेक्टर कार्यालयावरती काढलेला आहे. एनडीसीने त्यांचा कायदा हा संपुष्टात आणला पाहिजे आणि जे राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ज्या आहे सवलती त्याही आम्हाला सर्वांना दिल्या पाहिजे. आम्ही कर्ज भरण्यास नाकार नाहीये, परंतु एनडीसीचा जो जुलमी कायदा आहे त्याच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं आमची लढाई आहे. एवढंच बोलतो आणि आम्ही हो ओके.
ठीक आहे, परत आपण पुढे.
नाशिकमधून आपण हे लाईव्ह दृश्य बघतोय. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी विराट मोर्चा सुरू केलेला आहे, पण आपण ते लाईव्ह प्रेक्षेपण बघतोय. शेतकऱ्याच्या काही मागण्या आहे व शेतकऱ्यांच्या हातात काही फलक दिसत आहे. राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओ टी एस योजना एन डी सी सी बँकेच्या कर्ज कर्जदार शेतकऱ्यांना ही लागू करावी व शेतकऱ्यांना दिलेली सूट ही राज्य सरकारने भरून बँकेला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यावी. आपण बघतोय भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. भरपूर मोठी मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा या ठिकाणी महिला सुद्धा घोषणा देत आहे सक्तीची कर्ज वसुली
झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी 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 कर्जमाफी
आपण
कर्जमाफी कर्जमाफी कर्जमाफी.
जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या दिशेने गोल्फ क्लब मैदान या ठिकाणून हा विराट मोर्चा निघालेला आहे व
कमाने वाला कमाने वाला लूटने वाला लूटने वाला, नया जमाना, नया जमाना. सक्तीची वसुली, सक्तीची वसुली, सक्तीची वसुली. O T S scheme, O T S scheme, O T S scheme. हम सब
राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस, राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस, राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस, राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस. शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांची आत्महत्या, सक्तीची कर्ज वसुली, सक्तीची कर्ज वसुली. शेतकऱ्यांच्या सातबारावर झालेल्या चुकीच्या नोंदी, शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या सातबारावर झालेल्या चुकीच्या नोंदी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांची आत्महत्या. नॅशनलाइज बँकेप्रमाणे ओटीएस, नॅशनलाइज बँकेप्रमाणे ओटीएस.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अरे हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा? हम सब हम सब ओटीएस
राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे
राष्ट्रीयकृत बँकेची ओटीएस स्कीम झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. स्कीम झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस, शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांची आत्महत्या,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या सातबारावर नावे लावलेल्या नोंदी, शेतकऱ्यांच्या सातबारावर चुकीच्या नावे लावलेल्या नोंदी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओटीएस, बँकेप्रमाणे ओटीएस, शेतकऱ्यांची आत्महत्या.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या. संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे.
अरे सातबारा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
सातबारा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
सातबारा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या,
काय वाटतंय मोबाईल आल्यावर एवढं काय यार, तुम्ही एवढं टेन्शन घेता यार. आयला मी अजून कडे कुठलं बघितलं नाही असं अजून. असं नसतं काही. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फिरतोय, असं आलं तर काही प्रॉब्लेम नसतो तसा. काय प्रॉब्लेम येत नाही त्याला.
हक्काचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, सातबारा आमच्या हक्काचा, सातबारा आमच्या हक्काचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अर्जुन तात्या बोराडे, अर्जुन तात्या बोराडे, अर्जुन तात्या बोराडे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, ओपीएस राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओपीएस स्कीम, राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओपीएस स्कीम.
पंकज शिरसाट, कैलास बोरसे, त्याच्यानंतर खेमराज गणेश निंबाळकर, प्रशांत आप्पा. चला चला चला, मी मी नाव घेतो ते या. प्रशांत आप्पा, त्याच्यानंतर भगवान बोराडे. चला, नाना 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 बच्चव. थांबा थांबा, नाना बच्चव. नाना बच्चव ना, नाना बच्चव. थांबा थांबा थांबा, आम्हाला थांबा. नाना बच्चव झाले का? चिंदू पाटील, चिंदू पाटील. हो आप्पा, एक चिंदू पाटील.
बाकी थांबा बाकीचे
थांबा एक मिनिट. चिंदू पाटील. हा, त्याच्यानंतर घेतो मी, थांबा थांबा.
दोन महिला महिला पदाधिकारी.
नंतर दत्तात्रय शेळके. चला, एकच मिनिट घेतो मी. शेतकरी संघटना सगळे एकत्र आहात.
हो, तुम्हाला काय सांगितलं हो, झाले.
नाना बच्चाव झाले का? नंतर चला, बाकी तुम्ही एकच मिनिट सर, ऐकव, खूप संघटना आहे.
हो साहेब, घ्या, कोण घ्यायचं अजून?
आम्ही शांत
घ्या ना पटकन.
दोन दोन महिला द्या तुम्ही.
चला, चला, दोन महिला द्या, चला, चला.
दोन महिला. थांबा, थांबा, कोणी
थांबा, बस झाला. दोनच महिला घ्या फक्त, मोजून दोन महिला घ्या.
दोन महिला कोण येत?
कोण कोण जाणार आहे?
चला चला, एक एकच मिनिट.
दोन दोन महिला. तुम्ही जा, तुम्ही जा.
एकनाथराव या, एकनाथराव
जाऊ द्या, जाऊ द्या, आता गेले बाकीचे, जाऊ द्या,
काय करत नाही.
जाऊ द्या. अहो गेले भरपूर, जाऊ द्या आता.
चला चला, आपण आपण थांबू ना इथं. चला, आपण आपण बोलू नाही सांगतो. नाही नाही, सफिशियंट एवढे जाऊ द्या.
बसा खाली, बसा पाटील, खाली बसा.
आपण हे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हे दृश्य बघतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व सक्तीची वसुली थांबावी यासाठी जिल्हा अधिकाऱ्यावर विराट मोर्चा आपण लाईव्ह बघतोय. नाशिकभरातील सर्व परिसरातील शेतकरी ह्या मोर्चात मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिलेले आहेत.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.